Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर. या तीन नेत्यांना फडणवीस अजितदादांचा मोठा झटका. ऐनवेळी पालिक पालकमंत्री पदाच्या शर्यतीतून काढलं बाहेर. जाणून घेऊया कोण आहेत हे तीन नेते. विधानसभा निवडणुकीनंतर प्रचंड बहुमतासह सत्तेत आलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर पालकमंत्रीपदाचं वाटप रखडलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून अखेर उशिरा महाराष्ट्रातील जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीत नव्यानं मंत्रिमंडळात एंट्री घेतलेल्या काही जणांना पुन्हा पालकमंत्रीपदाचीही लॉटरी लागली. पण पालकमंत्रीपदासाठी शर्यतीत असलेल्या तीन नेत्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोर का झटका दिला आहे. महायुती सरकारनं सत्ता स्थापनेआधीच शपथविधी झाल्यानंतर काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून मतभेद असल्याची माहिती समोर येत होती. त्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून रायगडच्या पालकमंत्री पदासाठी भरत गोगावले आग्रही होते, पण तिथे त्यांचा पत्ता कट झाला असून रायगडच्या पालकमंत्रीपदी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची वर्णी लागली आहे. महाराष्ट्रातील पालकमंत्र्यांच्या यादीतून गेले दीड महिन्यांपासून पेटलेल्या बीडचे नवे पालकमंत्री हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याकडे ठेवलं आहे. ते पुण्यासह बीडचीही जबाबदारी पार पाडणार आहेत. धनंजय मुंडेंना मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण चांगलेच भोवले असल्याचं दिसून येत आहे. मुंडेंना बीडच नाही तर अन्य कुठल्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. त्यामुळे महायुती सरकारमध्ये त्यांच्याकडे कोणत्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नसणार आहे.
याआधी त्यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये अजित पवार त्यांच्या चाळीस आमदारांसह सहभागी झाल्यानंतर राज्याच्या कृषी मंत्री पदासह बीडचं पालकमंत्री पदही सांभाळलं होतं. पण संतोष देशमुख हत्येप्रकरणी गंभीर आरोप होत असल्यानं पालकमंत्र्यांची निवड होण्यापूर्वी बीडचे पालकमंत्री पद धनंजय मुंडेंना देण्यात येऊ नये अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली होती. त्यामुळे बीडचा पालकमंत्री कोण होणार याची उत्सुकता लागली होती. विशेष म्हणजे दुसरीकडे महायुती सरकारच्या जाहीर झालेल्या पालकमंत्र्यांच्या यादीत विधान परिषदेच्या भाजप आमदार पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. त्यामुळे महायुतीत बीड प्रकरणाचाच फटका धनंजय मुंडेंना बसल्याचं आता स्पष्ट झालं आहे. तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आलेले, पण त्यानंतरच्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपद हुकल्यानंतर या निवडणुकीत इंदापूरमधून तिसऱ्यांदा निवडून आलेल्या दत्तात्रय भरणेंना पुन्हा एकदा मंत्रिपदानं हुलकावणी दिली. त्यानंतर ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या, पण काही दिवसानंतर त्यांनी आपण नाराज नसल्याच्या चर्चा फेटाळून लावल्या होत्या, पण त्यांना पालकमंत्रीपदाच्या यादीतूनही डच्चू मिळाला आहे. अजित पवारांचे ते अत्यंत विश्वासू नेते मानले जात आहे. एकंदरीतच पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे, परंतु या तीन नेत्यांना फडणवीस आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी मोठा जोर का झटका दिला असल्याचं चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात रंगली आहे. धन्यवाद.